shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणेश उत्सवानंतर अनंत चतुर्दशीपासून म्हणजेच सतरा सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू होणार आहे. या दरम्यान आपल्या पूर्वजांची आणि पितरांची पूजा केली जाते. पितृपक्षाला श्राद्ध पक्षाच्या नावाने देखील ओळखलं जातं. श्राद्ध पक्षात पितृपूजा, पितृतर्पण आणि पिंडदान करणं सर्वात पुण्याचं काम मानलं जातं. असं म्हणतात की जे व्यक्ती श्राद्धाचं कार्य करतात त्यांना पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि हे कार्य केल्याने पूर्वजांना मोक्ष मिळते. हिंदू धर्मात पितृपक्षाची वेळ फार महत्त्वाची मानली जाते. वर्षभरात आपण पितरांची कुठलीही सेवा नाही केली तरीही चालेल, परंतु या पितृपक्षामध्ये पंधरा दिवस आपल्याकडून आपल्या पितरांची सेवा उपासना ही झालीच पाहिजे. तिथीनुसार पितरांचं श्राद्ध हे आपल्या हातून घडलं पाहिजे. जर घरामध्ये pitrudosh असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. नक्की आपल्या घरामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये अडचणी या कशामुळे येतात याचं कारण आपल्याला माहिती नसतं. म्हणून बऱ्याच वेळा असं होतं की आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही, घराची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत भांडण, तंटा, कलह, मतभेद, आजारपण असतं. घरातल्या मुलांची प्रगती होत नाही, मुलं काहीतरी वाईट व्यसनी जातात आणि घरामध्ये सतत आर्थिक तंगी आपल्याला जाणवत असते. घरामध्ये पैसा येत नाही. जरी आपल्या घरामध्ये पैसा आला तर तो आपल्याकडे टिकत नाही, कारण आपले पितृ हे आपल्यावरती नाराज असतात. अशा वेळी आपण कितीही देवांची सेवा उपासना केली परंतु आपल्या पितरांची सेवा केली नाही तर आपल्याला देवदेवता सुद्धा आपल्या सेवेचं आपल्याला फळ देत नाही. म्हणून आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की सर्वप्रथम आपल्या पितरांची सेवा करा आणि मग देवांची सेवा करा. म्हणून या पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांची सेवा ही नक्की करायची आहे. तसेच ज्या घरामध्ये pitrudosh लागलेला नसतो त्या घराची भरभरून प्रगती होत असते. त्या घरातल्या मुलांची, त्या घराची, त्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीची प्रगती होत असते. घरामध्ये अगदी आनंदाचं, उत्साहाचं वातावरण असतं. सुख, शांती, समृद्धी सर्व काही त्या घरामध्ये असते. तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल, आपले शेजारचे किंवा आपले कोणी नातेवाईक असतात ते खूप कमी वेळेमध्ये खूप श्रीमंत होत असतात. त्यांच्याकडे सर्व काही असतं आणि आपल्याला बऱ्याच वेळा असंही वाटतं की आपण सुद्धा त्यांच्यासारखेच कष्ट करतो, मेहनत करतो, आपल्याकडे सुद्धा तितकाच पैसा येतो, तरीही आपली प्रगती का होत नाही आणि त्या व्यक्तींची प्रगती ही का होत असते.
कारण त्यांच्यावरती त्यांचे पितृ हे प्रसन्न असतात. ते त्यांच्या पितरांची वेळेवर सेवा उपासना करत असतात आणि यामुळे त्या घराची प्रगती जी आहे तर ती होत जाते. जेव्हा आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न असतात तेव्हा आपले पितृ हे आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात आणि यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. आणि म्हणून या पंधरा दिवसांमध्ये आपल्या पितरांची सेवा ही आपल्याकडून झालीच पाहिजे. परंतु ही सेवा करत असताना काही नियमांचं पालनसुद्धा करणं अतिशय महत्त्वाचं असतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. पितृपक्षाच्या काळामध्ये पितरांसाठी नैवेद्य बनवताना चुकूनही ही एक भाजी जी आहे तर ती नैवेद्यामध्ये घ्यायची नाहीत. नव्याण्णव टक्के लोकांना हे माहिती नाहीत. जर आपल्याकडून कळत ना कळत ही भाजी नैवेद्यामध्ये घेतली गेली तर पितृ नाराज होतील, घरातून लक्ष्मी काढता पाय घेईल, प्रखर pitrudosh आपल्याला भोगावा लागेल. यामुळे आयुष्यामध्ये अडचणी, संकट, विघ्न हे येऊ शकतात. म्हणून नैवेद्यामध्ये चुकूनही ही एक भाजी घेऊ नका. तसेच या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पितृपक्षामध्ये आपले पितृ हे पंधरा दिवस पृथ्वीवरती येत असतात आणि यांचा वास हा पिंपळ वृक्षामध्ये तसेच आपल्या घरामध्ये जो पिण्याचा माठ असतो त्या माठापाशी तसेच आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती कावळा, कुत्रा, गाय यांच्या रूपामध्ये असतो आणि आपले पितृ हे आपल्याला या कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये भेटायला येत असतात. म्हणून आपल्याला या पितृपक्षामध्ये नित्यनेमाने जर तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष असेल तर या वृक्षाला शुद्ध एक लोटा जल हे अर्पण करत जा. हे जल अर्पण करताना यामध्ये चिमूटभर काळे तीळ आणि थोडंसं गंगाजल असेल तर ते टाका आणि हे जल तुम्ही नित्यनेमाने पिंपळ वृक्षाला सकाळी अर्पण करा किंवा सायंकाळी अर्पण केलं तरीही चालेल. आणि आपल्या पितरांचं तुम्ही नामस्मरण करायचं आहे. ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे. या वृक्षाला सात प्रदक्षिणा तुम्हाला करायच्या आहेत आणि पितरांचं नामस्मरण करून तुम्हाला घरी यायचं आहे. तसेच पितृपक्षामध्ये ब्राह्मणांना भोजन आणि वस्त्रदान करून श्राद्ध करणं सुद्धा अतिशय शुभ मानलं जातं. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हे सुद्धा करू शकतात. तसेच या पितृपक्षात गाय, कावळा, कुत्रा आणि मुंग्यांना भोजन देणं सुद्धा लाभदायक मानलं जातं. यामुळे प्रखर pitrudosh हा दूर होतो. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये pitrudosh सांगितलेला आहे यांनी या काळामध्ये गाय जे आहे तर गायीला भोजन द्यावं, तसेच धार्मिक ठिकाणी जाऊन पिंडदान करावं.
या पितृपक्षाच्या काळामध्ये कुठलंही शुभ कार्य केलं जात नाही, जसे की गृहप्रवेश करणं सुद्धा पूर्णपणे वर्जित मानलं जातं. तसेच कुठलंही नवीन घर खरेदी करणं किंवा गाडी खरेदी करणे किंवा सोने खरेदी करणे, कपडे खरेदी करणे, चप्पल बूट जे असतात तर ते सुद्धा खरेदी करणे पूर्णपणे वर्जित मानलं जातं. म्हणून जर तुम्हाला या गोष्टींची खरेदी करायची असेल तर पितृपक्षाच्या अगोदरच खरेदी करा किंवा पितृपक्ष झाल्यानंतर तुम्ही या वस्तू खरेदी करू शकता, परंतु या पितृपक्षाच्या काळामध्ये या वस्तूंची खरेदी तुम्हाला करायची नाही. यानंतरनं या पितृपक्षाच्या काळात आपण पितरांसाठी जो नैवेद्य बनवणार आहेत या नैवेद्यामध्ये आपल्याला कांदा आणि लसूण जो आहे तर तो वापरायचा नाही, कारण कांदा आणि लसूण हे तामसिक पदार्थ आहेत. या पदार्थांचा उपयोग जो आहे तर तो पितरांचा नैवेद्य करताना वापरू नये. तसेच तुम्हाला शक्य असेल तर या पंधरा दिवसांमध्ये कांदा आणि लसूण हा तुम्ही पूर्णपणे वर्ज्य करा. त्याचबरोबर या नैवेद्यामध्ये आपल्याला कोबीचा समावेश करायचा नाही. जी कोबीची भाजी असते तर तिचा समावेश या नैवेद्यामध्ये करायचा नाही. तसेच या पितृपक्षामध्ये घरामध्ये सुद्धा ही कोबीची भाजी बनवू नये, तसेच सेवन सुद्धा करू नये अशी धार्मिक मान्यता आहे. त्याचबरोबर या नैवेद्यामध्ये वांग्याचा सुद्धा समावेश करू नये. जी वांगी असतात तर ती सुद्धा या नैवेद्यामध्ये वापरायची नाही. तसेच घरामध्ये सुद्धा आपल्याला पंधरा दिवस वांग्याच्या भाजीचं सेवन करायचं नाही, वांगी सुद्धा पूर्णपणे वर्ज्य ठेवायचे आहेत. त्याचबरोबर जी काळी चणे असतात ज्याला आपण हरभरे म्हणतो तर हे चणे सुद्धा आपल्याला नैवेद्यामध्ये वापरायचे नाही. त्याचबरोबर घरामध्ये सुद्धा या चण्यांची भाजी सेवन करायची नाहीत. खास करून आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात, या मुलांना या पितृपक्षाच्या काळामध्ये काळे चणे हे चुकूनही खायला देऊ नका. यामुळे मुलांच्या प्रगतीवरती अडचणी येतात, मुलांची प्रगती ही खुंटत चालते. तसेच घरातल्या इतर सदस्यांनी सुद्धा हे काळे चणे जे आहेत तर ते पंधरा दिवसांसाठी वर्ज्य ठेवावे. या पितृपक्षामध्ये जेव्हा आपण पितरांसाठी नैवेद्य बनवणार आहे तर यामध्ये खास करून कुठले पदार्थ असावे तर आळूवडी, उडदाचे वडे, खीर, चपाती, भात, मिक्स भाजी. या मिक्स भाजीमध्ये तुम्हाला गवार, भेंडी, कारले, त्याचबरोबर डांगर, त्याला आपण लाल भोपळाही म्हणतो, तसेच मेथीची भाजी या भाजींचा समावेश आवर्जून करावा. तसेच दही भात हा सुद्धा नैवेद्यामध्ये ठेवावा. दही भात हा पितरांसाठी अतिशय महत्त्वाचा पदार्थ मानला जातो. यामुळे पितृ हे प्रसन्न होतात आणि तृप्त होतात. तर हे जे पदार्थ आहेत तर हे तुम्ही पितृपक्षाच्या काळामध्ये पितरांसाठी नैवेद्य म्हणून ठेवू शकतात.
तसेच या पितृपक्षामध्ये पहा, केस कापणे तसेच नखे कापणे यासारखी कामंसुद्धा करू नये. म्हणून जर तुम्हाला केस कापायचे असेल, नखे कापायचे असेल तर पितृपक्ष सुरू होण्यापूर्वीच तुम्हाला कापायचे आहेत. पितृपक्षात जर तुम्ही या गोष्टी पाळल्या तर पुढची सर्व कार्य निर्विघ्नपणे पार पडतात, तसेच पितरांनाही शांती मिळते असं म्हटलं जातं आणि पितरांचे आपल्याला भरपूर आशीर्वाद प्राप्त होतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम पितृदेवताय नमः नक्की लिहा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.